नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारत देशातून सर्वात मोठी बातमी, पाकिस्तानकडून युद्धाची घोषणा, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पाकिस्तानने भारताविरुद्ध युद्ध पुकारले आहे. पाकिस्तानी सरकारच्या प्रवक्त्याकडून ही युद्धाची घोषणा करण्यात आलेली आहे. याबाबत अल जझीरा मीडियाशी बोलताना एका प्रवक्त्याने ही माहिती दिलेली आहे. पाकिस्तानकडून आता युद्धाची घोषणा झालेली आहे. भारताने याला काही आणखीन दुजोरा दिला नाहीये. पाकिस्तानकडून गुरुवारी आणि शुक्रवारी भारतातील राजस्थान, जम्मू काश्मीर, पंजाब आणि गुजरात राज्याला लक्ष्य करत ड्रोन आणि मिसाईल हल्ले करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी आता ड्रोन दिसलेले आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. हा हल्ला भारतीय सैन्यांकडून परतावून लावण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. भारत पाकिस्तान हे युद्ध सुरू होईल का? आणि काही ठिकाणी आता शाळा कॉलेजांना सुट्ट्या देखील देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये त्याचप्रमाणे पंजाब, राजस्थान, काश्मीर या ठिकाणी शाळा कॉलेज बंद आहेत. एअरपोर्ट, विमानतळ ही भारताची काही दिवसांसाठी स्थगित देखील केलेली आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.